नाशिकच्या सिडको परिसरातील भुजबळ फॉर्मजवळ असलेल्या एका इमारतीमध्ये लाखो रुपयांचा अवैध मद्य साठा आढळून आलाय. या प्रकरणी विकी सुधीर बटाविया वयवर्ष चौवेचाळीस याच्या विरोधात राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिकचे अधीक्षक एस व्ही गर्जे यांनी कारवाई केली आहे. या प्रकरणातील संशयित आरोपी दर सोमवारी न्यायालयात हजर राहण्याचे आदेशही देण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मारलेल्या छाप्यातील संशयितांना कोणत्याही परिस्थितीत जामीन मिळत नसतानाही विकी बटावियाला तात्काळ जामीन मंजूर झाला कसा, असाही सवाल उपस्थित होतोय. अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील भुजबळ फॉर्मजवळ असलेल्या श्रीजी लक्झरिया या सोसायटीच्या सिविंगमधील तळमजल्यावर विकी सुधीर बटाविया हा इसम कायमस्वरूपी वास्तव्याला आहे. विकी हा संरक्षण विभागासह दमनची बनावट दारू तसेच नामांकित कंपनीच्या बनावट स्कॉच आणून राहत्या घरी अवैधरित्या साठा करत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाने सापळा रचून विकी सुधीर बटाविया याच्या एम एच पंधरा जे डी अठ्ठ्याण्णव दहा या चारचाकी वाहनाची झडती घेतली असता चारचाकी वाहनात तसेच राहत्या घरात नामांकित कंपनीच्या बनावट स्कॉच तसेच डिफेन्सची दारू, दमनची बनावट दारूच्या सातशे पन्नास मिलीलिटरच्या सुमारे तीन लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीच्या एकशे चौतीस दारूच्या बाटल्या आढळून आल्या. आठ लाख रुपये किमतीचे चारचाकी वाहन असा एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा माल राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केला असून या प्रकरणी विकी बटावियाला ताब्यात घेण्यात आला असून त्याच्या विरोधात बनावट अवैध मद्यसाठा बाळगल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करून न्यायालयात हजर केला. न्यायालयाने आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी न्यायालयात हजेरी लावण्याचेही आदेश दिल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक एस व्ही गर्जे यांनी दिली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.